विनाशकाले. लेखक Niranjan Medhekar. भाग दुसरा. IPC कलम 302. पिंट्या भाड्या बोल, पुणे का भाई कौन? बियरच्या 3 बाटल्या रिचवून टल्ली झालेल्या अमोलनं पिंट्याला विचारलं. अमोल भाई, पिंट्या म्हणाला. आता लवड्या बोल, मुळशी का भाई कौन? अमोल भाई, पिंट्या काहीसा वैतागत म्हणाला. हा, आता बोल, रास्ता पेठ का भाई कौन? यावेळी मात्र पिंट्यानं एक वार रोखून अमोलकडे बघितलं. त्याच्या नजरेत संताप होता, पण अमोल पिऊन खरंच पुरता टाईट झालाय ना याची त्यानं एकवार खात्री करून घेतली. त्यानं एकदा ते दोघं ज्या लॉन्चमध्ये होते त्याच्या आजूबाजूला दुसरी कोणती होडी किंवा वस्ती नाहीये ना हे पाहिलं. लॉन्चच्या रेलिंगला टेकून अमोल उभा होता आणि पिंट्या त्याच्या शेजारी बसून पीत होता. पिंट्यानं एकदा आपल्या हातातल्या बियरच्या बाटलीकडे पाहिलं तर त्यात अजून थोडी बियर शिल्लक होती. त्यानं ती 2-3 घोटात संपवली आणि उठून उभा राहत काही कळायच्या आत एका क्षणात अमोलच्या डोक्यात बियरची बाटली फोडली. त्याबरोबर ती काचेची बाटली आणि अमोलचं डोकं एकाच क्षणी तडकलं आणि पिऊन तर्र झालेला अमोल विश्वनाथ उर्फ अमोल भाई बाटलीच्या नुकत्याच फुटलेल्या काचांमध्ये पडला. त्याच्या डोक्यातून भळाभळा रक्त येत होतं. पिऊन तर्र झालेला असला तरी आपल्याला काहीतरी जबरदस्त झालंय हे त्याला कळत होतं. त्यामुळे तो पिंट्या पिंट्या असं काहीतरी बरळत होता. पिंट्यानं अमोलला आवाज देत त्याच्या खांद्यात हात घालून त्याला कसं तरी उठवत उभं केलं. अमोल हा उंचापुरा दुहेरी हाडाचा होता, तर पिंट्या त्याच्या उलट खरोखर पेटुकला होता. बुटका, शिडशिडीत बांध्याचा, रंगानं गोरा. त्यामुळेच शुद्ध हरपलेल्या अमोलला उठवायला पिंट्याला जवळपास 5 मिनिटं लागली. अमोलची शुद्ध अजूनही हरपलेलीच होती, पण डोक्याला झालेल्या जबर दुखापतीमुळे तो काहीसा कण्हत होता. पिंट्यानं एकवार त्याच्या रक्तानं भरलेल्या चेहऱ्याकडे बघितलं आणि पुढच्याच क्षणी.
Sample complete. Ready to continue?